जय श्री कृष्ण. आज ह्या सगळ्या भाज्या आणल्यात. ह्या कशासाठी आणल्यात भाज्या सांगू? उद्या आहे भोगी, म्हणजे संक्रांतीच्या पहिला दिवस भोगीचा असतो. भोगी म्हणजे आपण जशी येळामाशेला भाजी बनवली होती मिक्स, त्याला भजी म्हणतात, तीच भजी परत उद्या पण बनवायची आपल्याला. म्हणून ह्या सगळ्या भाज्या. तर भाज्या काय काय लागतात ते सांगते मी. हिरवी मिरची तर लागते, ही मिरची फ्राय करायची आणि मिरची भाजीत टाकायची. वांग, चुकंदर, याला काय म्हणतात, बीट, बीट, चिंच किंवा लिंबू, दोन्हीपैकी कुठलं एक चालतं. आणि ह्या घेवडा म्हणतात कुठे कुठे, आमच्या गावाला तर वरणा म्हणतात घेवडा. आणि हे काकडीसारखं असतं पण वाळूक आहे हे. आमच्या गावाला हे वाळूक असतं, याचं काकडीचंच म्हणजे काकडीसारखंच असतं ते. पेरू, अद्रक, हिरवा चणा, लसूणची पात आणायची आहे तिकडे आणायची आहे, कांद्याची पात, गाजर आणि वाटाणा, मेथी. हे असंच आहे, हे नाही टाकायचं आहे आपल्याला. या एवढ्या भाज्या मिक्स करून भाजी बनवायची. भाजी बनवायची दाखवायची आहे का? तर उद्या दाखवूया, आज बनवायची नाही, आज साफ करून ठेवणार आहे आम्ही, उद्या दाखवतो आम्ही भाजी. आणि हां, यशोदाच्या आई पण आल्यात, कारण काल यशोदाच्या पोटात दुखत होतं म्हणून आम्ही त्यांना फोन केला, त्या आल्यात. भजी बनवताना त्यांच्यात कशी पद्धत आहे, आपल्याकडची कशी पद्धत आहे, आम्ही बघू कशी बनते आता उद्याची भजी, कारण त्यांचं आणि आमचं मिक्स करून बनवणार आहे. थोडासा फरक असतो गावागावातला, त्यांच्याकडचा आपल्याकडचा एकच असू शकतो, गाव जवळच आहे. हे सगळ्या भाज्या धुवून घेतल्या. भाज्या धुवून तर घ्यायलाच पाहिजे. हे सगळे दाणे दाणे उकडून घ्यायचे. चणा आहे, चणा, वाटाणा, शेंगदाणा, गाजर वगैरे. सकाळचे 7 वाजले. आपण लवकर का करतोय? तर तिची आई जायचं म्हणतायत, मग त्यांच्यासाठी आपल्याला लवकर करायचं आहे. म्हणजे ह्या सण सवासणीचाच असतो. घरातून सवाशीण उपाशी कशाला पाठवायची, आणि सवासणीला खाऊ घालायची, 4-5 सवासणीला द्यायची असते.
हे धुवून ठेवले. याला काय उकडायचं नाही, ह्याला डायरेक्ट तेलात फ्राय करायचं आहे. चिंच उकडली, इकडे दाणे ठेवलेत सगळे. आणि हे चिंच चिंच झाली उकडून, त्याला उतरून ठेवूया. चिंच दूध तापवून घेऊया. चहा बनवून झालाय, आपण चहा पिऊन घेऊया, मग भाजी बनवायला घेऊया. सकाळची वेळ आहे, मस्तपैकी गरम गरम चहा. हे दूध आकाशला थोडंसं दूध आणि चहा मिक्स. हे आकाशचं, यशोदाच्या पीठ चहा टाकू का रे जरासा?
टाक थोडं.
जरासा तिला आपण चहा टाकून देते थोडासा दुधामध्ये, म्हणजे कलर आला की त्यांना प्यायला बरं वाटतं. लहान झालेत ना दोघं बी आता. दुधात चहा टाकल्याशिवाय पित नाहीत, नुसतं दूध टोचतं त्यांना. हे माझं आणि आमच्या विणबाईचा दाखवू. हे बघा आमच्या विणबाईचा चहा. दाणे उकडून झालेत, आपण काढून घेऊया. हे चिंच आहे, चिंच उकडून झाली आहे, वरचं काढून घेते. मग ह्याचा रस काढून घेऊन आपण भाजीत वापरायचा आहे. हे झाला चिंचेचं पन्ह. चिंचेचं कोळ बनवून ठेवलं आहे. आता कुठे वापरायचं ते दाखवते. भाजीमध्ये वापरण्यासाठी हे चिंचेचं पन्ह आणि पाणी गरम करून घेऊया, म्हणजे थंड पाणी नाही टाकायचं. आता बघ एवढे सारे दाणे वाटतायत ना आता, एवढी भाजी पण नंतर पीठ कालवलं बेसनचं की काही दिसत नाही, जसं काय पिठलंच आहे असं वाटतंय, पण एवढं सगळं मटेरियल असतं मध्ये. काय वाटतंय?
लसूण, अद्रक पण.
आणि अद्रक आणि यशोदा चहा बिस्किट खाणं चालू आहे तिचं. हे मोठी कढई ठेवली आता. या मोठ्या कढईत हे एकदम बुड आहे ना, जाड आहे, काय करपत नाही आणि तेल वगैरे तळायला वगैरे कढई मस्त आहे एकदम.
लसूण अद्रक, कांद्याची पात मस्त फ्राय करून घेऊया. हे कांदा झालाय, मेथीची भाजी.
राहू दे दुसरं
आणि भाजी आहे ना, आजची भाजी उद्या खायची नसते असं सांगतात सगळे. उद्या ह्या भाजीला बघायचं सुद्धा नाही. आज भाजी केलेली आजच संपवून टाकायची. दाणे टाकून घेऊया, सगळे उकडलेले दाणे सगळं मिक्स करून घेते. आता तिखट मीठ टाकून घेते. घरची हळद आहे, कमीच टाकायची असते. घरची हळद आहे म्हणून थोडी कमीच टाकतो आम्ही. साधं मिरची पावडर, ह्याच्यात कसलाच मसाला वापरत नाही आम्ही तरी. ज्याला आवडत असेल त्यांनी वापरला तरी चालतो. हे मीठ, हे चिंचेचं पन्ह, हे बेसन पीठ, चण्याच्या डाळीचं पीठ असं पाण्यात कालवून टाकतो आम्ही. कोणी असं सुक्कं पण टाकतात, ते मला जमत नाही. गरम पाण्यात कालवून घेते मी, कारण थंड पाण्यात नाही जमत. हे चण्याचं पीठ असं मॅश करून घेऊया. गरम पाणी टाकलंय मी. आता मस्त मॅश झाले बघा, गोळा वगैरे काय नाही. आता गाठी मस्त टाकून घेऊया त्याला. असं पीठ थोडं थोडं टाकायचं म्हणजे गोळे होत नाहीत, नाहीतर एकाच ठिकाणी गोळा बनतो.
मस्त मिक्स झालंय पीठ सगळं. आता स्लो गॅस करून झाकून ठेवूया. मस्त शिजून बसेल ती. छानपैकी शिजली चांगली. 20 मिनटं शिजवायची झाकून. आणि एवढी मोठी भाजी कशाला बनवली एवढी जास्त असं वाटेल. आम्ही तर चौघच आहे घरात आज, पण ही भाजी आज सगळ्यांना द्यायची असते, सवासणी बायकांना द्यायची असते. भाकरीला असे तीळ लावून भाकरी बनवायची. भाकरीला तीळ लावून आज भाकरी बनवायची असते, सवासणींनी खायची असते.
काल आईने सांगितलं होतं ना आज भोगी आहे म्हणून, 5 सवासणीच्या घरी भाजी द्यायची असते भोगीची, मिक्स भाजी, ह्याला भजी म्हणतात.
5 जणीच्या घरी देऊन येतोच.
बरं ठीक आहे. ही 5 जणींच्या घरी द्यायची सवासणीच्या भजी, म्हणून मी 5 वाटा भरलाय. आज मम्मी जाणार आहे ना, मम्मीसाठी डबा भरून ठेवते लगेच.
हा एक मम्मीला भर आणि हा पण भर, द्यायचा कोणाला तरी.
हां.
आणि जेवण वाढून तयार आहे, जेवायला सुरुवात करायची. भजी कशी झाली आहे आता खाऊन बघूया. ज्यांना द्यायची होती ती देऊन झाली. आम्ही खाऊन दाखवतो, पण तुम्ही पण या खायला, जेवायला. आणि आमची आजची भजी कशी वाटली ते कमेंट करून सांगा. चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. आता तयारी झाली तिच्या आईच्या जायची. तिच्या आई निघाल्यात आता परत त्यांच्या गावाला, कारण तिच्या पोटात दुखतच नाही आता. डॉक्टरनी आता 4 ते 5 दिवसाचा टाईम दिलाय. 4-5 दिवस कशा थांबतील त्या? बोलल्या मी जाऊन परत लगेच येईन, म्हणजे पोटात दुखलं की मला फोन करा, मी परत येते असं म्हणतात त्या. जाऊ द्यात आता, कुठे त्यांची बस लागते कुठे काय माहीत, तिथेपर्यंत आकाश सोडून येईल. बाय.
हे बघ, हे जेवण झालं समजा. आमच्या शब्दाचा आदर करा.